विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात वेगवान घडामोडी घडत आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे विदर्भाच्या दौऱ्यावर असून ते विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने तयारीचा आढावा घेत आहेत. दुसरीकडे मोहोळचे माजी आमदार रमेश कदम यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची YB Chavan centre येथे जाऊन पुन्हा भेट घेतली आहे. माजी आमदार रमेश कदम हे पुन्हा एकदा मोहोळमधून विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. शरद पवार पक्षाकडून विधानसभा लढवण्याची त्यांनी इच्छा व्यक्त केली आहे. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ मतदारसंघातून तुतारीच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याचा निर्धार रमेश कदम यांनी केला आहे. रमेश कदम यांनी 2014 मध्ये मोहोळमधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर निवडणूक जिंकली होती. त्यानंतर त्यांना अण्णाभाऊ साठे महामंडळातील गैरव्यवहार प्रकरणी अटक झाली होती. दरम्यान तुरुंगात असतानाही रमेश कदम यांनी 2019 मध्ये विधानसभेची अपक्ष निवडणूक लढवली होती. त्या निवडणुकीमध्ये त्यांना 24,000च्या जवळपास मते मिळाली होती. रमेश कदम यांनी YB Chavan centre येथे जाऊन शरद पवार यांची भेट घेतली आहे. या भेटीत प्रामुख्याने मोहोळ विधानसभा मतदारसंघात चर्चा झाली असल्याची शक्यता आहे. मोहोळ मतदारसंघातून सध्या राष्ट्रवादी काँग्रेस उपमुख्यमंत्री अजित पवार गट यशवंत माने हे आमदार आहेत. आगामी निवडणुकीसाठी माजी आमदार राजन पाटील यांनी यशवंत माने यांची उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे महायुतीकडून यशवंत माने यांची उमेदवारी निश्चित आहे. मात्र महाविकास आघाडीकडून कोणत्या नावावर शिक्कामोर्तब होते हे पाहावे लागणार आहे.